नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण तालुक्यातील बावीस ग्रामपंचायतसाठी आता जोरदार मोर्चे बांधणी सुरू झालेली आहे. फलटण तालुक्यातील एक प्रमुख गाव म्हणून सासवड गावाची ओळख आहे. या गावाची या बावीस ग्रामपंचायतमध्ये निवडणूक होणार आहे. सासवड ग्रामपंचायत ही दत्ताबापू अनपट जे जिल्हा परिषदचे सलग दोन वेळा सदस्य राहिले आहेत यांची ग्रामपंचायत म्हणून ओळखली जाते. गतवेळेस या ग्रामपंचायतमध्ये दुरंगी सामना झाला होता. यामध्ये प्रामुख्याने दोन्ही राजगटांमध्ये हा सामना झाला होता. यामध्ये दत्ताबापू अनपट यांच्या गटाने सात सद सात जागा जिंकल्या होत्या, तर विरोधी गटाला चार जागांवरती समाधान मानावं लागलं होतं. दत्ताबापू अनपट यांच्या गटाला या ठिकाणी जवळपास चारशेच्या मताधिक्याने चारशे एकोणसाठच्या मताधिक्याने या ठिकाणी सरपंच पदाचा उमेदवार विजय झाला होता. यावेळेस मात्र ज्या पराभूत गटातील काही सदस्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि यामुळे आता इथला सामना हा दुरंगी होणार का तिरंगी होणार याकडे लक्ष लागून राहिले आहे. सासवड गावाचा विचार केला तर अकरा सदस्य ग्रामपंचायतचे असून या गावामध्ये राजेगटाचे दोन गट आहेत, तर भारतीय जनता पक्षाचा एक गट आहे. याचबरोबर प्रजागट आणि शिवसेनेचे कार्यकर्तेही या गावामध्ये कार्यरत आहेत. विशेषतः या गावात जागरूक मतदार असून जर तिरंगी सामना झाला तर यामध्ये दत्ताबापू अनपट यांचं पारडं जड मानलं जात आहे. या ठिकाणी दुसरा गट, राजेगटाचा दुसरा गट काय करतो यावरतीही बरीच समीकरणं अवलंबून आहेत. सध्या या गावामध्ये जोरदार मोर्चे बांधणे असून चौतीसशे अडुसष्ट मतदान असलेल्या या गावामध्ये आगामी काळामध्ये दुरंगी सामना होणार का तिरंगी सामना होणार हे अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. सर्वसाधारण असल्या असे सरपंचपद असल्यामुळे या ठिकाणी सर्वसाधारण जागेसाठी अनेक जणांनी या ठिकाणी कंबर कसली असली तरीही या ठिकाणी जो दोन्ही राजेगट आणि भारतीय जनता पक्ष यामध्ये दोन्ही राजेगट एकत्र येणार का वेगवेगळे राहणार हेही या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे. एकीकडे नंदकुमार झंझने यां हे एक राजेगटाचे कार्यकर्ते आहेत, तर भाजपकडून राजेंद्र काकडे तसेच पंधरा वर्ष सरपंच राहिलेले सर्वसाधारण जागेवरून जे राजेंद्र काकडे हेही या गावचे एक दिग्गज नेतृत्व आहे. तर या ठिकाणी राजेंद्र काकडे यांनी तब्बल दहा वर्ष सरपंच पद तर पाच वर्ष उपसरपंच पद भोगलं होतं. त्याचबरोबर सध्या या गावामध्ये धर्मवीर अनपट, दत्ता अनपट यांचे जे सख्खे भाव आहेत यांच्याबरोबर सतीश अनपट, विकास झंझने आदींची नावे सध्या तरी या ठिकाणी चर्चेत आहेत. सध्या या गावामध्ये मोर्चे बांधणीला वेग आला असून आता निवडणूक कधी जाहीर होणार याकडे लक्ष लागून राहिले राहिलेले आहे. तो तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याचबरोबर सासवड गावामधून थेट सरपंच पदासाठी कोण कोण इच्छुक आहे जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.